आदरणीय व्यासपीठ, गुरुजींचे मी व्हिडिओ ऐकत होतो. त्यावेळेस माझे डोकं भडकत होतं. आता माझं वय 73 आहे, आज वय 73 आहे. 50 वर्षापूर्वी मी गोंधळ घातले. महाराष्ट्रामध्ये बऱ्याच हायस्कूलला देणगी दिल्या. आता इथं विशाल धुमाळ होते, बोलत होते, आज त्यांची माझी पहिली भेट. त्यांचे सासरे तुकाराम जाधव आणि मी बबन काळे, आम्ही स्त्री पात्र करत होतो. 21 साड्या नेसायला लागायच्या. ते सगळं जुनं सोडून द्या. मी जगदंबाला खंडोबाला एवढं मागितलंच नव्हतं. भिक्षा मागितली, गोंधळ घातले, पण त्यांनी मला एवढं दिलं, नको नको म्हणायची पाळी आली. माझे 2 मुलं RTO आहेत. मी इंजिनियर म्हणून 11 वर्ष झाले रिटायर झालो. आणि शाहीर माळी सर हे आमच्या नवीन व्याही झाले, कारण आप्पा रोगले माझे व्याही, माझी भाची त्यांच्या मुलाला दिली. आता फक्त मी 4 दिवस घरी, 15 दिवस बाहेर असतो. ड्रायव्हर, गाडी सगळं परमेश्वराने दिलंय मला. सांगायचा मूळ मुद्दा, फक्त पुणे शहर, गर्वानं सांगतो, फक्त पुणे शहर याच ठिकाणी कुलाधर्म कुलाचार असा विधियुक्त जागरण गोंधळ केला जातो. इतर ठिकाणी सगळे बिघडलेले आहेत. प्रत्येकाला मी फोनवर बोलतो, फोनवर बोलायला भेट नाही, कारण माझ्याकडे साम दाम दंड सगळं आहे. कारण परमेश्वरानं, जगदंबेनं, खंडोबानं मला दिलं, मग मी समाजाचं काहीतरी देणं लागतो. म्हणून 4 एप्रिलला पहिली परळीला मिटिंग घेतली, दुसरी 12 एप्रिलला बीडला घेतली, नंतरची आष्टीला घेतली. कारण हे जे लोक जागरण गोंधळाचा तमाशा मांडलेला आहे, यांचा विचित्र प्रकार चालू आहे. हे सांगून ऐकत नाहीत, पाया पडून सांगितलं, हात जोडून सांगितलं, पण आमच्याकडे कायद्याचा बडगा आहे. माझी संघटना, मी माझ्या संघटनेचं नाव घेत नाही, बलराज दादाला माहीत आहे.
नाही नाही, घेऊ शकता, तसं काही नाही.
कारण माझी संघटना अशी, माझ्या संघटनेमध्ये 40 लोक आहेत. डॉक्टर, वकील, इंजिनियर, डेप्युटी कलेक्टर, तहसीलदार, नायब तहसीलदार, इंजिनियर, कॉन्ट्रॅक्टर. आम्ही महिन्याला 1100 रुपये जमा करतो. महिन्याला आमचे 44,000 जमा होतात. लाखो पडून आहेत आमच्याकडे, फक्त गोंधळी समाजासाठी. आम्ही आता काय केलं, सांगून दमून गेलो. आमच्या संघटनेचे राष्ट्रीय गोंधळी समाज सेवा संघ, आमच्या संघटनेचे सचिव मुंबईला आहेत, प्राचार्य, ते रिटायर झालेत. त्यांनी मंत्रालयातलं पाहायचं, बाकीचे खालचे काम आमच्या लोकांनी पाहायचे. मी महाराष्ट्र राज्याचा संपर्क प्रमुख आहे, कारण मी पूर्वीपासून खूप महाराष्ट्रात फिरलो, सध्या फिरतोयच. आणि मुलांची परवानगी, माझी पेन्शन संपते तरी पोरं म्हणतात घ्या काय लागेल ते. बायको थोडी कुरकुर करते, बायका करीत असतात. पण तरी आता तुम्हाला महत्वाची गोष्ट सांगतो. 4 तारखेला मिटिंग झाली, 12 तारखेला गोंधळी, भराडी, वाघे, मुरळी, न्याय हक्क समिती यांची नियुक्ती केलेली. आता रजिस्ट्रेशन थोड्या दिवसात होईल. पहिलं दुसरं सर्टिफिकेट मिळालं तर आम्ही मुंबई हायकोर्टामध्ये रिट पिटिशन दाखल करणार आहेत. कलम 295 295A कायद्याच्या बडग्यानं हा एक विधी आहे. विधीवरती यांनी गालबोट आणतात. या विधीवरती आपला जो हा कुलाधर्म कुलाचार याच्यामध्ये यांनी हानी पोचवतात. ही कायद्याचा सगळा अभ्यास केलाय. औरंगाबादच्या हायकोर्टाच्या 3 वकिलाला बोललोय, केस आपल्यासारखे होणार आहे. आणि हे जे असं करतात त्यांनी तमाशा बनवलाय, त्यांच्यासाठी 2 वर्ष जेल आहे. आणि जे सुपारी देतात त्यांच्यासाठी काही लाखात तरतूद होणार आहे. आणि हा पैजेचा विडा आमच्या संघटनेने आणि मी स्वतः उचललेला आहे आणि हे सगळं वर्षाच्या आत बंद होणार आहे. फक्त पुण्यामध्ये जे गोंधळ होतात शास्त्रोक्त पद्धतीनं कुला धर्म कुलाचार, मगाशी विधी म्हणले ना, हा विधीच आहे. सत्यनारायण तुमचा अभिषेक, आपलं वास्तुशांती हा विधी आहेत ना, याप्रमाणे जागरण गोंधळ भारूड.